केंद्रीय लोकसेवा आयोग दोन हजार चोवीससाठी घेण्यात आलेल्या परीक्षांचे निकाल नुकताच जाहीर झाला आहे. या परीक्षेत ठाणे महानगरपालिकेच्या कैलासवासी चिंतामणराव देशमुख प्रशासकीय संस्थेत प्रशिक्षण घेणारे दीपाली महतो, अंकिता अनिल पाटील, वीर ऋषिकेश नागनाथ व सृष्टी सुरेश कुळले हे विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. सन दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत दीपाली महतो, अंकिता पाटील, वीर ऋषिकेश नागनाथ, सृष्टी सुरेश कुळते यांना घवघवीत यश प्राप्त झालं आहे. हे चारही हे चारही विद्यार्थी चिंतामणराव देशमुख प्रशासकीय संस्थेत नियमित प्रशिक्षण घेत होते. त्यांच्या या यशामुळे संस्थेच्या तसेच ठाणे महानगरपालिकेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला असल्याचे संस्थेचे संचालक महादेव जगताप यांनी नमूद केले आहे. ठाणे महापालिका संचलित चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्था ही U P S C, M P S C प्रशिक्षित परीक्षेचं प्रशिक्षण व मार्गदर्शन देणारी संस्था आहे. या संस्थेतून आजवर अनेक विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं असून ते शासनाच्या सेवेत उच्च पदावरती कार्यरत आहे.